नमस्कार, आज मी गेलेली कुडाळ बाजारमध्ये, तर शेवग्याच्या शेंगा आणल्यात. तर शेंगा आणि बटाटा भाजी मस्त होते, मालवणी पद्धतीने आज बनवणार आहे. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवते. या ना गावठी शेंगा आहेत, या मस्त अशा छोट्या छोट्या बुटक्या असतात या. तर आता मी त्या कापून घेते. असे या साईजचे तुकडे करून घ्यायचे एवढे असे. आणि सही हिरवी साल आहे ना वरची ती सगळी मी काढून घेते. आणि मग साल काढून ना पाण्यात टाकणार आहे थोडा वेळ, भाजी बनवेपर्यंत पाण्यात ठेवणार.
आता यायला लागलं ना शेंगा वगैरे ना, तर सुरुवात झाली थोडं.
आता यायला लागल्या शेंगा, हो सुरुवात झाली शेंगा. तर शेंगा बटाटा भाजी ना पेजेबरोबर सुद्धा, पेज आपण बनवतो ना कोकणात, पेजेबरोबर पण शेंगा बटाटा भाजी मस्त लागते.
डाळ भात सोबत देखील छान लागते.
गो वरण भात, हां गोडी डाळ वगैरे केली ना, हो हां तरी पण.
वरण भात हा गोडी डाळ सोबतही छान लागते. तिखट असते थोडी मसाल्याची. हो.
आणि या तिखट डाळीमध्ये या शेंगा ना टाकतात तिखट डाळीमध्ये,
अच्छा, डाळीत सुद्धा टाकतात ना?
हां मस्त लागतात.
हो, डाळीत सांबारात सुद्धा टाकतात ना.
सांबारात सुद्धा टाकतात.
पण आपण आज शेंगा बटाटा करून दाखवणार आहोत.
शेंगा बटाटा करते मी. शेंगा अशा सगळ्या मी साफ करून घेते याच्या साला काढून. शेंगा कापून झाल्यात. आता मी हे दोन बट बटाटा बटाटे घेतलेत, तर ती मी सालं काढून त्याचे पण तुकडे करून घेते असे मोठे मोठे. तर सध्या बाजारात बटाटे बटाटेसुद्धा नवीन आलेत ना, बटाटे पण नवीन आलेत, कांदे पण नवीन आलेत,
हो, बटाटे सुद्धा आहेत. ते शेंगा साफ केले की अशा मस्त दिसतात ना, हिरव्या हिरव्या गार अशा एकदम व्यवस्थित
मस्त दिसतात हिरवेगार. आणि थोड्याशा पाण्यात टाकून ठेवायच्या, मस्त मग कडक होतात त्या अशा.
फ्रेश होतात. म्हणजे थोड्याशा एकदम अशा नरम पडलेल्या असतात ना थोडं काढून आणल्यापासून ते एक तीन दोन तीन दिवस त्यानंतर विकतात ना एकदम.
हो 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 तेच ना. आता ऊन पण कडक आहे ना, त्याच्यामुळे भाज्या.
बरोबर आहे.
आता हे दोन कांदे घेतलेत आणि एक टोमॅटो घेतला आहे, ते सुद्धा मी बारीक बारीक कापून घेते. आपल्याला वाटण वगैरे करायचं नाही, अशीच भाजी करायची आहे. वाटणाची पण छान होते भाजी, वाटणाची पण ही भाजी ना बनवतात, हां वाटणा वाटणाची पण छान होते,
अच्छा. ही मला ही भाजी जास्त करून ना, ही भाजी जास्त करून ना पेजेसोबत आवडते.
रस्सा भाजी होते वाटणाची. हां पेजेबरोबर मस्त लागते भाजी, पेज हो, आणि शेंगा बटाटा भाजी.
हां, पेजेसोबत आपली उकड्या तांदळाची पेज मस्त आणि भाजी.
जरा कांदा ना असा जास्त लागतो. कढई तापत ठेवली, तेल टाकते.
तेल तापलं की जिरं टाकायचं, छोटे दोन चमचे मसाल्याचे, थोडासा हिंग आणि आता कांदा टाकते. कांदा मस्त असा परतून घ्यायचा मऊ करून. कांदा मऊ झाला आहे आता मस्त. तर मी टोमॅटो ना एकदम बारीक बारीक कापून घेतला आहे, तो पण टाकते. आता बटाटा कापून ठेवला ना पाण्यामध्ये, तो पण मी टाकून घेते. बटाटा ना अगोदर टाकायचा, बटाटा शिजत नाही, शिजायला थोडासा वेळ लागतो आणि शेंगा पटकन शिजतात, त्याच्यामुळे दोन तीन मिनिटात बटाटा शिजवून घ्यायचा थोडासा. थोडी हळद टाकते. आता बटाटा परतून घेतला आहे ना, आता मी थोडंसं पाणी ओतते बटाट्यामध्ये आणि थोडं झा झाकण लावून मी दोन मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. थोडंसं बटाटा पहिला दोन मिनिट शिजवून घेणार आहे जास्त. आता मी झाकण ठेवते. बटाटा बघूया थोडाफार शिजला असेल आता. आता मी शेंगा पण टाकून घेते. शेंगा शिजायला थोडंसं पाणी लागेल. तर आता मी ही लाल मिरची पावडर एक चमचा, अर्धा चमचा मालवणी मसाला आणि शिजण्यापुरतं मीठ भाजीच्या चवीप्रमाणे. तर मी थोडं पाणी ओतते, अजून शेंगा शिजायला पाहिजेत. आता थोडा वेळ परत ना असं झाकण ठेवणार शेंगा शिजेपर्यंत आणि बटाटा पूर्ण शिजेपर्यंत. बघूया भाजी शिजली का आता. कलर तर मस्त आलाय.
पण पाणी पण आता सुकलं आहे भाजीतलं.
ही भाजी सुकीच असते ना अशी?
सुकीच असते. बटाटा पण छान शिजला आहे, शेंगा पण शिजल्यात, शिजले. आता मी ना खोबरं टाकून घेते.
खोबरं is must. खोबरं मालवणी भाजीमध्ये खोबरं असतंच असतं.
हो हो, ओलं खोबरं असतंच, ते ओलं खोबरं आणि थोडी कोथिंबीर टाकून आता ढवळून घेते मस्त. गॅस कमी करून एकदम शिजवून घेतली मी भाजी. मस्त भाजी झाली. भाजी तयार झालेली आहे. तर मी गॅस पण बंद करते. मस्त अशी शेंगा बटाटा भाजी तयार आहे बघा. आणि आवडली ना तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा माझ्या पद्धतीने, खूप छान लागते.
हम्म, खूप छान लागते ही भाजी. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.